पाठीमागच्या काही दिवसापासून मित्रांनो ही व्यक्ती सोशल मीडियावर तुफान व्हायरल आहे मित्रांनो. खोटं बोलण्याच्या बाबतीमध्ये ते व्हायरल आहे असं म्हटलं जातं. आधी व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर आपण विस्तृत चर्चा करू.
लेकिन आपको ऐसी चीजें दिखेगी जो इंडिया के अंदर किसी भी एक्सपीरियंस सेंटर पर भी नजर नहीं आएगी. 5 मंजिला मेरी बिल्डिंग है, मेन रोड के ऊपर, काफी अच्छी लोकेशन के ऊपर है. उस रोड के ऊपर मेरे पास ज्यादा नहीं, मात्र 30 से 35 करोड़ की प्रॉपर्टी मात्र एक रोड के ऊपर ही है. पैसा खत्म होता नहीं है, उससे पहले दूसरा आ जाता है. गलती से किसी ने मुझे बोल दिया था अभी थोड़े दिनों पहले कि भैया तुम बड़े बड़ी बातें करते हो, तुम्हारे पास कार तो कुछ है ही नहीं. और बस उसने दुखती रग पे हाथ रख दिया, मेरा हुआ दिमाग खराब, सीधा शोरूम में गया, एक कार और उठा के लिए आया. बाहर खड़ी है, देखकर जाना. इस कार को मेरे को तोड़ना है चला चला के. जब से लाया हूं तब से रुकी नहीं है अभी तक, चाहे वो 800 किलोमीटर हो चाहे 1000 किलोमीटर हो, मैंने इसमें घर बना लिया अपना दूसरा. ज्यादा महंगी गाड़ी नहीं है, सस्ती गाड़ी है, बाहर खड़ी है, BMW X5 top model, मात्र 1.5 करोड़ की कार है, ज्यादा महंगी नहीं. बाहर जाओ तो देख.
बघितला तुम्ही व्हिडिओ? व्हिडिओमध्ये आता जी काय ती व्यक्ती बोलते माझ्याजवळ 30 लाखाचं घड्याळ आहे किंवा मर्सिडीज आहे, BMW आहे, फॉर्च्युनर, जॅगवार आहे, एक्सेट्रा जे पण काय बोलते. पण आता मला तुम्हाला एक संदर्भासहित तथ्य, त्यातला मार्मिकपणा काय आहे आणि एकूणच नेमका प्रकार काय मी तुम्हाला आता सांगतो. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका, फार महत्त्वाचं आहे. एक लक्षात घ्या, अडॉल्फ हिटलर म्हणून एक जगप्रसिद्ध राजकीय नेता झाला मित्रांनो. त्याचा एक प्रचार मंत्रालयाचा प्रमुख होता त्यांच्या सरकारच्या काळातला, की त्याचं नाव गोबेल्स होतं मित्रांनो. गोबेल्स नीती म्हणून ती खूप ठिकाणी प्रसिद्ध होती. त्यांचं काय मत होतं, त्यांचं किंवा त्यांचं ते प्रचार करण्याची एक स्ट्रॅटेजी होती, पॉलिटिकल स्ट्रॅटेजी होती, ती खूप प्रभावीपणे त्यांनी राबवली सुद्धा मित्रांनो. आता व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. एकच गोष्ट आहे पण ती खोटी आहे, पण ती बरोबर आहे असं 100 वेळा सांगायचं. म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला. आता ही पद्धत फक्त राजकारणापुरती मर्यादित राहिलेली नाहीये. मी राजकारणापुरती मर्यादित राहिलेली नाही असं का म्हणतोय, कारण गोबेल्स म्हणजे अडॉल्फ हिटलर सत्तेवर आला आणि सत्ता टिकून राहिली, या सगळ्याचं मुख्य कारण हे गोबेल्सच आहे. म्हणजे त्यांचे विश्वासू सहकारी, त्यांचं नाव गोबेल्स होतं हे म्हटलं जातं. पण आता मार्केटिंग स्ट्रॅटेजीमध्ये पण ती बाब आलेली आहे. तुम्ही एक लोक जोडा, तुम्ही 2 लोक जोडा, तुम्ही 4 लोक जोडा, आणि ती एक सायकल, MLM त्याला असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. पण हा प्रकार किती दुर्दैवी आहे. हातात 30 लाखाचं घड्याळ आहे, माझ्याजवळ BMW आहे, 2-2.5 लाखाचा मी फोन खरेदी करू शकतो. एक लक्षात घ्या, घेना ना देना आणि अडण्याच्या केशाला 2-2 पेना अशी ग्रामीण भागात म्हण एक आहे.
ये वॉच आप मेरे हाथ में देख रहे हैं, मुझे घड़ी और गाड़ियों का बहुत शौक है. ऐसी एक वॉच है मेरे पास, मेरे पास कम से कम 20 से 25 घड़ियां हैं और मैं घड़ियों का बहुत खतरनाक शौकीन हूं. मैंने वर्ल्ड मतलब इंडिया के बाहर से भी घड़ियां स्पेशली मंगवा रखी है. ये घड़ी मैंने बाहर से मंगाई है.
इस ब्रांड को सर्च करना एक बार गूगल के ऊपर, इसका नाम को डालना। ह्यूब्लॉट की घड़ी है और ह्यूब्लॉट की स्टार्टिंग रेंज एक बार पब्लिक को बता दो, समझ जाएंगे घड़ी कितने की है। स्टार्ट कितने से होती है सिर्फ वही बता दो एक बार। HUBLOT, UBLOT watches. इसकी घड़ी को सर्च करो और स्टार्टिंग रेंज देखो इसकी कितने की आती है।
20 लाख से ऊपर की शुरू होती है सर ये।
सर 31 लाख दिखा रहा है।
15 लाख की दिखा रहा है। 6 लाख से स्टार्ट। यही नाम है, कितने की है?
यही है।
32 लाख दिखा रहा है सर।
त्याच्या पुढची एक म्हण तुम्हाला सोप्या पद्धतीने जाऊन सांगतो. घराची कळा अंगण सांगतं. 30 लाखाचं घड्याळ घालणारा माणूस हा कधीच म्हणत नाही की दोन दोन माणसं जोडा, किंवा तो एक नीटनेटकेपणा राहतो. आता केसाकडे बघितलं तर तुम्हाला काय वाटेल हो त्या व्यक्तीचं? केस कापायला पैसे नाही आणि हा म्हणतोय 30 लाखाचं माझ्या हातात घड्याळ आहे. मित्रांनो, हा मुद्दा टीका टिप्पणीचा नाहीये, हा मुद्दा वस्तुस्थिती समजून घेण्याचा आहे. खोटं बोला पण रेटून बोला. याच्यानं काय होतं मित्रांनो, लोकांची दिशाभूल होते. लोकांची दिशाभूल होते. गावगाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये बहुतांश लोक हे सामान्य आहेत. लोकांना स्प्लेंडर आणि HF घेणं महाग जातं. अशा लोकांना जर तुम्ही म्हटला की मर्सडीज आणि BMW ही सिस्टीम उभा केली तर तुम्ही घेऊ शकता. मेहनतीने घेता येते मित्रांनो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारणच नाहीये. पण अशा पद्धतीने लोकांचा ब्रेनवॉश करणं हे मात्र दुर्दैव आहे. पण एक दुसऱ्या बाजूला आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सोशल मीडियावर लोकांनी लाखोच्या मिलियन्सच्या व्ह्यूज दिल्या, पण त्या विनोदी अर्थानं होत्या, त्यामुळे त्या तथ्य नव्हतं मित्रांनो. जेवढं पण त्या लोकांनी पाहिलं ते विनोदी अर्थाने पाहिलं. खाली कमेंट्स असायचा, ना सॅलरी येते ना शरम आती है, नाम रवी शर्मा, काम लंबे लंबे बातें फेकना, अशा लोकांच्या कमेंट्स असायच्या. तुम्हाला याच्यातून एकच मला सांगायचं आहे, कुठलीही गोष्ट असो, माणसाने एकदम छान प्रेस केलेले कपडे घातले किंवा मर्सडीजमधून उतरला किंवा फॉर्च्युनरमधून उतरला म्हणजे त्याच्याजवळ खूप काही विचारांची उंची आहे असं म्हणता येणार नाही. आणि आवाजाची उंची आणि शब्दांची उंची याच्यातच एक फरक आहे मित्रांनो. त्यामुळे एक लक्षात घ्या, माणूस काय घालतो, माणूस कसा फिरतो, माणूस काय खातो याच्यापेक्षा माणूस बोलताना वस्तुस्थितीला आणि वास्तवाला धरून बोलतो का, त्याच्या बोलण्यामध्ये वस्तुनिष्ठता आहे का, हे सगळं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण मला लोकांचे कौतुक करावं लागेल, त्या इतक्या खोट्या गोष्टी लोकांनी विनोदी अर्थानेच पाहिलं, कोणीही सिरियस घेतलेलं नाहीये. पण लोकप्रियता हे यश नसतं ना मित्रांनो. काही मंडळींनी विचारलं की तुम्ही करोडोचा उलाढाल वगैरे सांगता, तो असं म्हणतो की तो कंपनीचा आहे वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे मित्रांनो, पण लोकप्रियता हे यश नसतं. एक गोष्ट लक्षात घ्या, खोटं बोला पण रेटून बोला. जी गोबेल्सची थेरी होती मित्रांनो, अडॉल्फ हिटलर सत्तेवर आला आणि सत्तेवर येऊन सत्ता टिकली त्याच्या पाठीमागचं प्रमुख होतं म्हणजे मित्रांनो नाव होतं गोबेल्स, प्रचार मंत्रालयाचा प्रमुख होता मित्रांनो. आता या सगळ्यामुळे आपण निष्कर्ष काय, तथ्य काय, बाबा हे इतकं सोशल मीडियावरती व्हायरल झालं, पण काय याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे मित्रांनो, म्हणजे खूप प्रसिद्ध डायलॉग आहे, असं खूप लोकांनी पण तो म्हटलेला आहे. मी तुम्हाला तो डायलॉग सांगतो, मार्केटला कितीही नवे शेंगदाणे आले तर बदामाची किंमत कमी होत नसते. शेंगदाणा कोणता आणि बदाम कोणता हे ओळखणं मात्र आजच्या सोशल मीडियाच्या काळात तारेवरची कसरत झाली मित्रांनो. कारण माहितीचा साठा प्रचंड वाढलाय, पण ज्ञान कोणतं आणि माहिती कोणतं हे कळणं अवघड झाले. पण ज्ञान आणि माहिती याच्यातला मी फरक तुम्हाला सांगतो, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. माहिती म्हणजे काय? आंब्याची कैरी. आलं का लक्षात तुम्हाला? माहिती म्हणजे आंब्याची कैरी असते आणि ज्ञान म्हणजे ते घातलेलं लोणचं. जेव्हा ते मुरतं, तो मसाला सगळा मुरतो आणि आपल्या जेवणाला एक विशिष्ट प्रकारची चव येते. तुम्ही एक घास खाता आणि एक लोणच्याचा थोडासा तुकडा खाता तेव्हा तोंडाला पाणी सुटतं आणि जेवणाला एक वेगळ्या प्रकारची चव येते. तर कैरी म्हणजे माहिती आणि ज्ञान म्हणजे मुरलेलं लोणचं. कैरीपासूनच तयार होतं, पण त्याची एक प्रक्रिया आहे मित्रांनो. त्यामुळे स्वतः माहिती घ्यायची, त्या माहितीला चारही बाजूंनी पाहायचं, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचं आणि एक समांतर निष्कर्ष काढायचा आणि मग एक स्वतःचं सर्वसमावेशक मत बनवायचं. तर त्याला काही जण ज्ञान म्हणतात मित्रांनो. त्यामुळे एक लक्षात घ्या, खोटं बोला पण रेटून बोला, ही वस्तुस्थिती या पाठीमागची लक्षात घ्या. कारण हे जर असंच चालत राहिलं तर लोकांना खरं काय आणि खोटं काय कळणार नाही ना. लोक म्हणतात फक्त राजकारणातच खूप खोटं बोललं जातं. मित्रांनो नाही आहे, राजकारणातच खोटं बोललं असं नाही आहे. अर्थात ते क्षेत्र खूप चर्चेचं आहे म्हणून त्याच्यावरती बातम्यांची टीका टिप्पणी होत असतात, पण सगळ्या क्षेत्रात खोटं बोला पण रेटून बोला हा प्रकार अतिशय भयंकर आहे मित्रांनो. लोकांनी तेच आता सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती स्वीकारून आपण पुढं गेलं तरच आपल्या लक्षात येईल. नाहीतर गावगाड्यातली, ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा गृहस्थ वगैरे बऱ्याचदा अशा बोलण्याला भाळतात. त्याला ग्रामीण भागात महाराष्ट्रात एक खूप बोली भाषेतला शब्द प्रसिद्ध आहे, आबाळ फेकणे. ज्याला आबाळ फेकणे असं म्हणतात तेच ते मित्रांनो जे रवी शर्मांनी बोललेलं आहे आणि दुर्दैवी आहे फार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. हा विस्तृत म्हणजे गोबेलची थेरीबद्दलचं तुम्हाला विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तेही कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकला पाहत असाल, इन्स्टाला पाहत असाल तर दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.